नमस्कार. आज विशेषतः मी आपल्यासमोर याच्यासाठी येत आहे की काही माध्यमांच्या माध्यमातून आणि पिंपळगावचे माजी सरपंच नवनाथ सुपळे आणि ग्रामस्थ माझ्याकडे आले होते आणि त्यांनी असा मुद्दा उपस्थित केला की पिंपळगाव जोगा धरणाचं नाव बदलायचं का काय, असं तालुक्याचे लोकप्रतिनिधी म्हणून तुमच्या मुखातून जे वाक्य आलं त्याबद्दल गैरसमज निर्माण झालेला आहे. परवाच झांबरशेठ तांबे उर्फ श्रीकृष्ण तांबे यांचं पुण्यस्मरण ओतूर येथे संपन्न झाला आणि तिथं काही लोकांची अशी मागणी होती की जसं येडगाव धरणाचं नाव, म्हणजे येडगाव धरणाचं नाव हे येडगाव धरणच आहे, पण त्याला विघ्नहर जलाशय असं नाव आहे मागच्या पाण्याला, किंवा माणिकडोह धरणाचं नाव हे माणिकडोह धरणच आहे, पण त्याला शहाजीराजे जलाशय असं नाव आहे, आणि डिंबे धरणाचं नाव पण डिंबे धरण आहे, पण त्याला हुतात्मा बाबू गेनू सागर असं नाव आहे. तसं पिंपळगाव जोगा धरण जे आहे ते पिंपळगाव जोगा धरणाचं नाव हे पिंपळगाव जोगाच राहणार आहे. पिंपळगाव जोगा या नावाला कुठलाही धक्का पोचणार नाही, पण त्या मागचा जो जलाशय आहे त्याला श्रीकृष्ण जलाशय असं नाव द्या अशी ओतूरच्या नागरिकांची भावना होती. कारण दुष्काळामध्ये श्रीकृष्ण तांबे जे आपले तालुक्याचे आमदार होते त्यांनी खूप मोठं काम विशेषतः डिंगोर खोऱ्यामध्ये, पिंपळगाव जोग्याच्या खोऱ्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये केलं होतं, म्हणून त्यांची ती भावना होती आणि त्यांची ती भावना त्यांनी ती माझ्याकडे मागणी केली. आणि तशा प्रकारचं तुमचं जर मत असेल तर सर्वच लोकांची चर्चा करून तशा प्रकारचा प्रस्ताव हा सादर केला जाईल. मूळतः मला असं सांगायचं आहे की पिंपळगाव जोगा नाव याला कुठल्याही प्रकारचा धक्का बसणार नाही. आणि राहिला विषय त्याच्या मागच्या पाण्याला जर श्रीकृष्ण जलाशय देण्याचं नाव आणि तिथल्या सर्व ग्रामस्थांचा जरी विरोध असला तरीसुद्धा माजी आमदार श्रीकृष्ण तांबे यांच्या नावाने आपण आता तिथं अनेक प्रकल्प करतोय पर्यटनाच्या माध्यमातून. एक ॲडव्हेंचर स्पोर्ट्सचं तिथे एक दालन करतोय, त्याचं एक इन्स्टिट्यूट, ट्रेनिंग इन्स्टिट्यूट करतोय, किंबहुना पिंपळगाव जोगा धरणामध्ये बोटिंग आणि त्याच्या संबंधित आपण एक पर्यटनाच्या माध्यमातून करतोय. यदा कदाचित श्रीकृष्ण तांबेंचं नाव त्याला आपण देऊ शकू, पण मला विशेषतः सर्वच नागरिकांना एक आवाहन करायचं आहे की याच्यात कुणीही मनामध्ये गैरसमज आणू नये आणि पिंपळगाव जोगा हे जे धरण आहे त्या धरणाचं नाव कुठेही कमी पडणार नाही अशी मी आपल्या सर्वांना नम्रतेचे निवेदन करतोय. धन्यवाद. जय शिवराय.